जळगाव ग्रामीण मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार gulabrao patil यांच्या प्रचारासाठी गाव रांगोळ्यांनी सजल्याचं पाहायला मिळाले आहे. जळगाव ग्रामीण मतदारसंघात मंत्री gulabrao patil आणि माजी मंत्री gulabrao deokar यांच्यामध्ये चुरशीचा सामना पाहायला होताना मिळत आहे. मात्र ही लढत चुरशीची नाही तर एकतर्फी असल्याचा दावा मंत्री gulabrao patil यांनी माध्यमांशी बोलताना केला आहे. आपण केलेली विकास कामं आणि जनतेशी असलेला जनसंपर्क, त्यांच्या बळावर जनता आपल्या पाठीशी राहील. जनता जो कौल देईल तो कौल आपल्याला देईल व कौल आपल्याला मान्य असेल व महायुतीच्या राज्यात एकशे पंच्याहत्तर जागा येण्याचा दावा महायुतीचे जळगाव ग्रामीणचे उमेदवार मंत्री gulabrao patil यांनी केला आहे. आज त्यांनी असोदा गावामध्ये आपला प्रचार केला असून त्यांच्या प्रचाराला जोरदार प्रतिसाद मिळाला आहे. या संदर्भात मंत्री gulabrao patil नेमकं काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
भाऊ, काय सांगणार? उद्या प्रचाराचा शेवटचा दिवस आहे. एकदम चुरशीची लढत या ठिकाणी जळगाव ग्रामीण मतदारसंघात पाहायला मिळत आहे. कशा पद्धतीचा प्रतिसाद आहे आणि काय वाटतं भाऊ तुम्हाला?
ही चुरशीची लढत नाही आहे, ही आमची वन साईड जिंकण्याची लढत आहे.
कारण
त्यामुळे कोणी चुरशीची म्हणत असेल तर हे जे लोकं आपल्यासमोर दिसत आहेत हे एकही विकत आणलेले लोकं नाही आहे. त्याच्यामुळे मनाने प्रेम करणाऱ्या लोकांच्या आशीर्वादाने चुरशीची लढाई न होता आम्ही एकतर्फी हा आमचा निकाल खेचून आणणार आहोत.
भाऊ, बा
गावात ठिकठिकाणी रांगोळ्या काढल्याचं पाहायला मिळतंय, पुष्पवृष्टी होती आपल्यावरती, अपेक्षित होतं सगळं प्रतिसाद.
हा प्रतिसाद असोदे गावाचा आणि परिसराचा आहे. इथं केलेली विकास कामं, लोकांशी ठेवलेला संपर्क आणि लोकांशी वागलेलं प्रेमाचं काम आणि त्यांच्याशी ठेवलेला प्रेम संबंध, त्याचीच ही पावती आहे. आणि आज आपण इथं बघत असाल, काही लोक सामाजिक जो प्रचार करतायत त्यांना हे उत्तर आहे. माझं इथं समाजाचं एकही घर नाही, सगळे इतर समाजाचे लोक आहेत, सगळ्या बहुबहुल समाजाचे आहेत. मराठा पाटील आहे, लेवा पाटील आहे, कोळी आहे, बौद्ध आहे, हे सगळ्या समाजाचे लोक माझ्यावर जे प्रेम करतायत त्याचंच हे फलित आहे.
व बाळासाहेबांचा आज बारावा स्मृती दिवस आहे, काय शब्दामध्ये श्रद्धांजली?
बाळासाहेबांना मी सकाळी श्रद्धांजली अर्पण केलेली आहे. बाळासाहेबांचे विचार तेवत करण्याकरताच आम्ही उठाव केला होता आणि बाळासाहेबांच्या आत्म्याला आम्ही ही खात्री देतो की येणाऱ्या विधानसभेमध्ये त्यांचं स्वप्न पुन्हा आम्ही पूर्ण करणार आहोत आणि विधानसभेवर शिवसेनेचा आणि भारतीय जनता पार्टी युतीचा झेंडा फडकवणार आहोत.
या याच गावामध्ये gulabrao deokar पण काही वेळात प्रचाराला येत आहेत, आमना सामना होणार आहे, शुभेच्छा.
व वाई
आम्ही काय त्या गोष्टीमध्ये करणार नाही. समोर आले तर आम्ही त्यांचंही स्वागत करू. शेवटी लढाई ही विचारांची आहे आणि आम्ही एवढे वाईट लोक नाही आहे की त्यांचा सामना आमना करू. लोकांचा निर्णय आम्हाला मान्य आहे. लोक जो निर्णय देतात तो आम्हाला मान्य आहे आणि मग तुम्हाला तेवीस तारखेला दिसणार आहे की लोक काय निर्णय देणार आहे.
व वाईची जी सभा झाली त्या ठिकाणी शरद पवारांनी म्हटलंय की गद्दारांना पाडा असं म्हटलंय शरद पवारांनी.
आता शरद पवारांनी काय म्हणावा त्यांचा विषय आहे. आम्ही गद्दारी केलेली नाही, आम्ही उठाव केलेला आहे.
माझ्या वडिलांचा फोटो वापरू नका असं सुप्रिया सुळे म्हणतायत अजितदादांना.
हे बघा, राष्ट्रीय नेत्यांप्रमाणे काही देशामध्ये नेते असतात की त्या नेत्यांचे फोटो कोणीही वापरू शकतो. अशी काही प्रायव्हेट लिमिटेड कंपनी नाही आहे. बाळासाहेबांचा फोटो कोणीही वापरू शकतो. काँग्रेसचा माणूसही वापरतो आहे, आम्हीही वापरतो आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे पण वापरत आहेत.
पण अजितदादा म्हणतायत की मी शरद पवारांना सोडलेलं नाही. काही लोक मला म्हणत होते की तुम्ही शरद पवारांना सोडायला नको होतं, पण अजित दादा म्हणतात की मी शरद पवारांना सोडलेलंच नाहीये.
तो शरद अजित पवारांचा विषय आहे.
हो, राज्यात किती जागा येतील असं वाटतंय तुम्हाला?
एकशे पंच्याहत्तर.
उत्तर महाराष्ट्रात.